घरातील वस्तू वापरून फक्त 5 मिनिटांमध्ये नेहमीसाठी घरातून मच्छर पळून जातील असे मी 2 घरगुती नैसर्गिक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि यामध्ये आपला 2 रुपयापेक्षा जास्त खर्चही होणार नाही. आजच हा उपाय करा. आपण घरातून मच्छर घालवण्यासाठी वेगवेगळ्या कॉईल लिक्विड वापरतो, पण ते केमिकल असतात, त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. त्यामुळे नैसर्गिक उपाय कधीही चांगले. आणि हा उपाय तर असा आहे की यामुळे तुमच्या घरातील दुर्गंधी निघून जाईल, घरामध्ये खूप छान सुगंध पसरेल आणि विशेष म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी फील होईल. म्हणजे मच्छर तर जाणारच आहेत, पण एवढे सगळे फायदेही होतील. त्यामुळे आजच हा उपाय करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे 4 ते 5 लवंग आणि या लवंग मी अशा बाजूला काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे वाळलेला कांद्याचा पाचोळा. ओला कांद्याचा पाचोळा अजिबात घ्यायचा नाही. इथे आपल्याला 2 ते 3 कांद्याचा पाचोळा घ्यायचा आहे. याला तुम्ही जास्त देखील बनवून ठेवू शकता, अगदी 1-2 वर्ष देखील हे तशाला तसं राहतं. त्यामुळे दररोज बनवायची तर अजिबात गरज नाही. घरामध्ये 1-2 जरी मच्छर असतील तर खूप जास्त त्रास होतो, रात्री झोप येत नाही. त्यापेक्षाही जास्त मोठी गोष्ट म्हणजे हे छोटेसे मच्छर घरामध्ये खूप जास्त आजार पसरू शकतात, त्यामुळे घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये कापूर नक्कीच असतो आणि कापूर आपल्याला इथे 4 ते 5 वड्या अशा घ्यायच्या आहेत. छोट्या वड्या आहेत, तुम्ही जर मोठ्या घेत असाल तर 1-2 घेतल्या तरी चालतील, पण कापूर आपल्याला जास्त इथे नक्की वापरायचा आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी, पूजेसाठी आपण कापूर नक्की जाळतो, कारण की कापूर जाळल्याने हवा शुद्ध होते, पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि दुर्गंधी निघून जाते, घरामध्ये सुगंध पसरतो. त्यामुळे कापूर आपल्याला नक्की वापरायचा आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कडुलिंबाची वाळलेली पानं. तर बघू शकता कडुलिंबाची अशी वाळलेली पानं मी काही घेतलेली आहेत. याला तुम्ही जास्त जरी घेतलं तरी चालेल. आणि फक्त एक दिवस मी उन्हामध्ये याला छान वाळवून घेतलं होतं. अगदी कडक छान वाळलेली पानच वापरायचे आहेत, ओले पानं वापरायचे नाहीत. कडुलिंब औषधीय वनस्पती आहे आणि याच्या पानाला जाळल्यानंतर आपल्या घरातून मच्छर जातात, हे तर आपण सुरुवातीपासून ऐकलेलं आहे. पण काय होतं, याला जर घरामध्ये जाळलं तर कचरा होतो आणि दररोज अशी पानं कुठे आणून ठेवायची जी की आपल्याला जाळता येतील. तर एकदाच हा उपाय करा, म्हणजे दररोज तुम्हाला हे करायची गरज पडणार नाही. आजूबाजूला घराच्या कुठेही तुम्हाला सहज अशी कडुलिंबाची पानं भेटतील, वाळवून त्याला यामध्ये नक्की वापरा. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक वाळलेला तेजपत्त्याची 4-5 पानं, ती देखील मी यामध्ये टाकून आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे सर्व आपल्याला टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला 1 ते 2 वेळा फिरवून घ्या. खूप छान बारीक पावडर होतं. जास्त बारीक जरी होत नसेल तर थोडंफार जरी बारीक झालं तरी चालेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर बघू शकता मी याला थोडंच बनवत आहे, कारण की अगोदर देखील मी याला बनवून ठेवलेलं आहे. थोडंच तरी अगदी 4-5 वेळा एवढं पुरेल एवढं हे बनणार आहे.
तर बघू शकता पावडर खूप छान बारीक झालेली आहे. आता आपण याला एखाद्या बरणीमध्ये व्यवस्थित काढून ठेवू शकतो आणि वर्षभर जेव्हा पाहिजे तेव्हा देखील तुम्हाला याला वापरता येईल. आणि याला वापरण्याच्या दोन पद्धती आहेत. तर इथे आपण थोडंसं एका बंद झाकणाच्या बरणीमध्ये काढून ठेवलेलं आहे, ते आपण नंतर वापरूयात. सुरुवातीला याचा पहिला जो वापर आहे तो असा की हे पावडर घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला इथे लागणार आहे ओली धूप. इथे ओल्या ज्या धूपच्या कांड्या असतात त्या मी दोन छोट्या वापरलेल्या आहेत आणि या कोरड्या आपल्या पावडरमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, 2-3 थेंब तेल टाका आणि अशा प्रकारे आपण जे धूप यामध्ये तोडून टाकलेली आहे त्याला आपण पूर्णपणे या मिश्रणामध्ये असं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे करणं खूप गरजेचं आहे. धूप नक्की वापरा. धूप वापरल्याने एकतर काय यामध्ये छान सुगंधित अशा वस्तू असतात ज्या की खूप छान घरामध्ये एक सुगंध पसरवतील आणि त्यासोबतच याचे अजून बरेच फायदे आहेत, ते आपण पुढे पाहूयात. त्या अगोदर इथे बघा याला मी छान असं मळून घेतलेलं आहे. जास्त काही यामध्ये वेळ जात नाही कारण की ओली धूप खूप छान याला असं मिक्स करून घेते. यानंतर आपण याला वेगवेगळ्या आकारामध्ये अशा प्रकारे तयार करू शकतो. इथे मी छोट्या वाटीच्या आकारासारखं याला तयार करत आहे. तुम्हाला जर याला असं कोन बनवायचा असेल तर तो देखील तुम्ही बनवू शकता. जसे की तुम्ही धूप पाहिली असेल, कोनवाली धूप असते तर ती देखील जाळायला खूप सोपी जाते. तर अशा वाट्या 2-3 तयार करून 1-2 मी कोन याचे तयार करणार आहे, जेणेकरून दोन वेगवेगळ्या पद्धतीने याला मला वापरता येईल. आता जी आपण कोरडी पावडर काढून ठेवली होती ना, त्यालाही तुम्हाला कसं वापरायचं आहे ते आपण पाहणारच आहोत. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहे, जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही इथे करू शकता. आता अशा प्रकारे आपण भरपूर धूप बनवून ठेवून एखाद्या डब्यामध्ये जर ठेवली तर तुम्हाला पाहिजे तेव्हा वापरता येईल. तर आता याला वापरायचं कसं ते बघूयात. तर इथे तुमच्याकडे जर एखादं छोटं खराब भांडं असेल किंवा दिवा असेल तर त्यामध्ये तुम्ही याला लावू शकता. माझ्याकडे खराब छोटी स्टीलची वाटी आहे तर मी याला वापरणार आहे. तर इथे मी वाटीच्या आकाराचा तयार केलेली धूप यामध्ये ठेवलेली आहे. एक छोटासा कापूर ठेवायचा किंवा अशीच धूप पेटवायची, खूप छान धूप जळते कारण की यामध्ये आपण कापूर तर टाकलेलाच आहे, इतर वस्तूही छान कोरड्या आहेत तर छान हे जळायला लागतं आणि थोड्या वेळानंतर याचा खूप छान घरामध्ये धूर पसरतो. आता जी कोनवाली धूप आहे ते देखील आपण अशीच जर पेटवून घेतली तर खूप छान पूर्ण ती जळते. आणि संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून काय आपल्या घरातील पूर्णपणे मच्छर निघून जातात, छान वास पसरतो, सुगंध येतो, पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यासोबतच तुम्हाला जर दिवसाही हा उपाय करायचा असेल तर तुम्ही अगदी करू शकता, बिनधास्त घरगुती उपाय आहे, कोणतेही नुकसान होणार नाही. आणि बघू शकता अगदी 1-2 रुपये आपल्याला खर्च आलेला आहे कापूर म्हणा किंवा लवंग यासाठी. बाकी तर आपण घरामध्ये अशाच वस्तू ज्या फेकून देणार होतो त्या वापरलेल्या आहेत. त्यामुळे आजच हा उपाय करा आणि आजारांपासून दूर राहा. मच्छर तर घराच्या जवळ आसपासही येणार नाहीत.
खूप छान हे व्यवस्थित जळतं, छान घरामध्ये धूर पसरतो. तर यानंतर आपल्याला याचा दुसरा जो उपयोग बघायचा आहे तो असा की इथे आपण घेतलेला आहे थोडासा कापूस. कापूस अशा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे आणि इथे कापूस जो आपण वापरणार आहोत जास्त काही वापरायचा नाही आणि याला देखील तुम्ही असं भरपूर बनवून एखाद्या बंद झाकणाच्या बरणीमध्ये ठेवू शकता. तर इथे आपण जी पावडर काढून ठेवली होती ती आपल्याला अशा प्रकारे कापूस जो आपण पसरवून घेतलेला आहे त्यावरती टाकायची आहे आणि याला आपण असं बंद करून घेणार आहोत. इथे आपल्याला अशी एक मसाल्याची वात तयार करायची आहे. हा जो आपण आतमध्ये मसाला पावडर भरलेली आहे अशा भरपूर वाती तुम्ही बनवून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा ही वात अशी वापरता येईल. तर इथे बघा आता मी दिवा घेतलेला आहे मातीचा. मोठी जाडच वात करायची, बारीक वात करायची नाही, कारण असं की याला आपल्याला असं हळूहळू जाळायचं नाही, तर अगदी एकदा छान हे जळलं की खूप छान घरामध्ये धूर पसरतो आणि याचा खूप वेळ असा आपल्याला इफेक्ट बघायला भेटतो. अगदी तुम्ही संध्याकाळची वेळ याला जर केलं तर घरात तर मच्छर येतच नाहीत, रात्रभर तुम्ही जरी खिडकी दरवाजे जरी उघडे ठेवले तरीही घरामध्ये मच्छर येणार नाहीत, एवढा परिणामकारक हा उपाय आहे. आणि इथे बघू शकता मी थोडंसं यामध्ये तेल टाकलेलं आहे. दिवा भरून भरपूर तेल टाकायचं नाही, अगदी वात ओली होईल एवढंच आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे, कारण की जास्त तेल टाकलं तर हे भरपूर वेळ जळेल. इथे आपल्याला याला थोडंसं तेल टाकून मसाला यामधील सर्व वस्तू खूप छान लवकर अशा एकदा जळू द्यायच्या आहेत. तर इथे मी याला पेटवून घेतलेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये थोडंच तेल आहे तर अगदी हे पूर्ण वात अशी जळायला लागते आणि बघू शकता यामधील ज्या वस्तू आहेत मसाला आहे तो हळूहळू जळतो. अगदी 2 मिनिटांमध्ये याचा रिझल्ट दिसायला लागतो. नक्की एकदा ट्राय करा. दोन्ही उपायापैकी तुम्हाला जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही घरातून मच्छर घालवू शकता. उन्हाळ्यामध्ये हवा येईल म्हणून दरवाजे खिडक्या आपण उघडे ठेवतो आणि मच्छर येतात. आता यानंतर तुम्हाला दरवाजे खिडक्या बंद करायची गरजच पडणार नाही. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.